नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मतदान सुरू असताना तुफान राडा, भाजप आणि शिंदे गटात कार्यकर्ते भिडले. जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. राज्यभर नगरपालिका व नगरपंचायत निवडणुका कालच पार पडल्या आहेत. अशातच मतदानाच्या दिवशी बदलापूर येथे भारतीय जनता पक्षाचे व शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आपापसात भिडले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. बदलापूर पश्चिम गांधीनगर टेकडी ST बस स्टँडजवळ हा राडा झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीतील पक्ष विविध ठिकाणी स्वबळावर लढत आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी तणावाचे वातावरण मिळालेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.